Suprajaच्या सगळ्या मुलांना आणि पालकांना नमस्कार. आता आपण तोत्तो चानची पुढची गोष्ट ऐकत आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही आमचा यूट्यूबचा चॅनल Subscribe केला आहे का? केला नसेल तर आत्ताच करा आणि तुम्हाला ह्या गोष्टी आवडत असतील तर तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा सांगा. खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका बरं का, आणि लाईकसुद्धा करा. तर आता आपण तोमोईमध्ये जाऊया. तोमोईमध्ये मुलं सगळी वर्गात यायला लागली. सगळ्यांना कोणाची आठवण आली? छोट्याशा यासुयाकी चानची सगळ्यांना आठवण आली. त्यांना खूप वाईट वाटलं की आता यासुयाकी चान परत शाळेत कधीच येणार नाही. त्याच्याचबरोबर काय होतं, आपली जी तोत्तो चान आहे ती आता तिला पण यासुयाकी चानची जरी आठवण आली तरी ती वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये रमत असते, जशी सगळी मुलं रमतात. पालक हो, मुलं आहेत ना, दुःख लगेच विसरतात. तसं आपण पण शिकायला पाहिजे. आपण अनेक गोष्टींना कवटाळून ठेवतो, आपल्या हृदयाशी धरून ठेवतो, त्या गोष्टी आपण सोडायला शिकलं पाहिजे मुलांकडनं. तसंच आता तोत्तो चान वर्गात येते, सगळीकडे बघते, बसते आपल्या वर्गामध्ये वर्ग बाकावर, आणि अजून टीचर येणार असतात तर ती विचार करायला लागते, आपण मोठं होऊन काय व्हायचं. एकदा तुम्हाला माहिती आहे की तिच्या सगळ्या आवडीनिवडी वेगळ्याच असतात, त्यामुळे तिला कधीतरी एकदा बॅले डान्सर व्हायचं असतं नाही का. एकदा ती जेव्हा पहिल्यांदा तोमोईमध्ये आलेली असते तेव्हा तिला ट्रेनचं तिकीट विकणारा व्हायचं असतं. असं तिला खूप गोष्टी व्हायच्या असतात. पण आता तोत्तो चान मोठी होत असते, त्यामुळे ती असा विचार करते की आपण काहीतरी सिरियस, आपल्याला काहीतरी चांगला उद्योग आपण निवडायला पाहिजे, आणि ते सुद्धा आपण मुलगी आहोत त्यामुळे मुलीला साजेसा आपण एक उद्योग शोधायला पाहिजे किंवा व्यवसाय शोधायला पाहिजे. तर ती म्हणते आपण नर्स का नाही होत? हां, आपण नर्सच होऊया. मग तिच्या लगेच लक्षात येतं. मध्ये आपण बघा गोष्टींमध्ये ऐकलंय की जे सैनिक हे झालेले असतात युद्धामध्ये जखमी, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मुलं बघायला त्यांना भेटायला गेलेली असतात, तेव्हा तिने नर्सचं काम बघितलेलं असतं. ती म्हणते नको बाई, कठीण असतं, त्या इंजेक्शनं बिंजेक्शनं देतात, आपल्याला नाही जमायचं ते सगळं करायला, नको नर्स बाई नको आपल्याला व्हायला. हां, आपण तर स्पाय बनूया. तिला स्पायच्या गोष्टी खूप आवडत असतात आणि पोलीस, त्यांचे युनिफॉर्म वगैरे ह्या गोष्टी तिला खूप आवडत असतात, आणि चोरांना पकडायचं आणि त्यांना चांगली शिक्षा द्यायची, अरे वा वा वा, आपण स्पायच होऊया, असं ती ठरवते. आता विचारणार कोणाला? तर तिथे तिचा मित्र तायचान असतो. तो त्याचा एक्सपेरिमेंट्स करण्यासाठी बर्नर असतो, तो लावत असतो. बर्नर म्हणजे मुलांना तुम्ही जेव्हा प्रयोगशाळेत जाल तेव्हा तिथे तुम्हाला एक काड्यापेटीनी लावायला असा एक बर्नर म्हणजे छोटासा स्टोव्हसारखाच असतो, त्याच्यावर टेस्ट ट्यूब्स असतात आणि एक्सपेरिमेंट्स करायला खूप खूप गोष्टी असतात बरं का. तर तसा तायचानला त्या सगळ्या गोष्टी खूप आवडत असतात, त्यामुळे तो तिथे असतो. ते म्हणते ए तायचान तायचान ऐक ना ऐक ना. तो म्हणतो काय झालं? तर म्हणे मी ना ठरवलंय, मी मोठी झाल्यानंतर ना मी स्पाय होणार आहे, स्पाय होणार आहे. तर तो म्हणतो अच्छा स्पाय होणार, आणि बाहेर खिडकीत बघतो. तोत्तो चानला कळतं की ताईचान काहीतरी विचार करतोय आणि आपल्याला काहीतरी छान सल्ला देणार, कारण ताईचान खूप विचारी माणूस आहे आणि अतिशय त्याचा विचार प्रगल्भ आहेत सगळे विचार, म्हणून ती वाट बघते. ताईचान म्हणतो, तोत्तो चान, जर का तुला स्पाय व्हायचं असेल, म्हणजे गुप्तहेर व्हायचं असेल, तर त्याच्यासाठी ना माणसांनी जरा हुशार असायला लागतं, अनेक भाषा यायला लागतात. तर ती म्हणते, हो नाही, गुप्तहेरांना खूप भाषा यायला लागतात. मग ती ऐकते. आणि हे बघ, जर एखादी मुलगी गुप्तहेर होणार असेल तर तिने अतिशय सुंदर असायला पाहिजे. तोत्तो चान आपली मान खाली वळवते आणि जमिनीकडे बघते आणि तिच्या लक्षात येतं की हो, हे सगळे मुद्दे तर खरेच आहेत. आणि ताईचान म्हणतो, आणि एक गोष्ट अजून एक लक्षात ठेव, जर का गुप्तहेर व्हायचं असेल ना तर बडबडी तुझ्यासारखी मुलगी गुप्तहेर नाही होऊ शकत, कुठलीही बडबडी व्यक्ती गुप्तहेर नाही होऊ शकत. असं म्हटल्याबरोबर तोत्तो चान जमिनीकडे बघते आणि म्हणते, ताई मनातल्या मनात, ताईचान किती हुशार आहे, किती विचारी आहे. जर त्यांनी मला विचारलं की मला पुढे जाऊन शास्त्रज्ञ व्हायचंय तर मी त्याला काय उत्तर देणार? शास्त्रज्ञ होण्यासाठी भाषा यायला लागतात, हुशार असायला लागतं, असलं सगळं मला काही येत नाही, मी त्याला काय सल्ला देणार? मग तोत्तो चान विचार करायला लागते, आपण सुद्धा ताईचानसारखं हुशार व्हायला पाहिजे, विचारी व्हायला पाहिजे. पालक हो, मुलांना नुसतं आपण शालेय शिक्षण देतो, पण त्याच्याबरोबर असं विचारी होणं, आपला आतमधनं चांगला विचार करणं, ह्या गोष्टीसुद्धा त्यांना आपण शिकवायला पाहिजेत. आणि त्याच्यासाठी की नाही आपल्या डोक्यावर बर्फ असायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला एक माझा स्वतःचा अनुभव सांगते. माझा मुलगा होता ना, तो तोत्तो चानसारखाच होता लहान असताना, म्हणून ह्या गोष्टी मला जास्त भावतात, कारण मला त्या आपल्या घरातच झाल्यासारख्या वाटतात. पालक हो, माझा मुलगा लहान असताना एकदा मला म्हणाला होता त्याला पक्षी व्हायचंय. एकदा आम्ही गेलो होतो पचमढीला, मध्य प्रदेशमध्ये. तिथे पुष्कळ माकडं होती. ती माकडं बघून त्याला इतका आनंद झाला होता, आई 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 मी ठरवले मला माकडच व्हायचंय. आता विचार करा पालक हो, त्यावेळी मुलांवर चिडून किंवा काय वेड्यासारखं बोलतोय असं म्हणून नाही उपयोग. मी माझ्या मुलाला काय सांगितलं, हे बघ आपण इथे चार पाच दिवस राहणार आहोत, इथे सगळी माकडं आहेत, तू सारखा माकडांच्या बरोबर गप्पा मारत राहा, हळूहळू हळू एखाद वेळी तुला त्यांची भाषा कळायला लागेल. भाषा कळायला लागली की अर्ध्या गोष्टी आपल्या खूप सोप्या होतात. त्याच्याबरोबर इकडनं उड्या मार, ह्या खुर्चीवरनं, यावरती एक असं गॅलरी असते की नाही, त्याला भिंत होती, ह्याच्यावरनं उड्या मार, म्हणजे माकडं कशी झाडाझाडावरनं उड्या मारतात ते तुला कळायला लागेल. पालक हो, हे सगळं करून आपल्याला माहिती असतं की मुलांना माकड व्हायचं नसतं, पण मुलांच्या ह्या सगळ्या ज्या लकबी असतात, ह्या सगळ्या ज्या चंचल अशा लीला असतात, ह्या आपण त्याची मजा घ्यायला पाहिजे. कळलं ना? म्हणजे आपण एक नवीन बालपण जगतो पालक हो.
त्याच्याबरोबरच मुलांना कधीतरी तिकीट कलेक्टर व्हायचं असतं, कधीकधी शिंपी व्हायचं असतं. त्यांना जे काही आवडतं ते त्यांना होऊन द्यावं. एकदा तर माझ्या मुलांनी मला विचारलं होतं, आई शाळेत जायलाच पाहिजे का गं, काय हे शाळे मला नाही आवडत शाळेत जायला. मी म्हटलं हो ना रे, शाळेत कोणालाच जायला आवडत नाही, पण सिस्टीम म्हणजे कशी आहे बघ ना. तो सचिन तेंडुलकर, त्याला इथे मोठा एवढा क्रिकेटर, त्याला सांगितलं तू ग्रॅज्युएट नाही झालास तर तुला टीममधनं बाहेर काढून टाकू. आता तो विचारायला जाणार आहे का सचिन तेंडुलकरला किंवा सिलेक्टरला कोणाला की खरंच असं होतं का? पण आपण जर सांगितलं असं तर मुलांना कळतं शिक्षणाचं महत्त्व काय आहे. त्याच्याबरोबरच कधीतरी आम्ही कुठे जेवायला गेलो तर तिथे काही भिकारी मुलं असायची आणि ती आपण समजा पेप्सीची बाटली पिऊन टाकली आणि त्याच्यात कधी थोडंसं उरलं दोन चार थेंब तर ती मुलं ती प्यायची. हे बघायचा माझा मुलगा. तेव्हा त्याला सांगायचे, बघ आपण जर शिकलो नाही ना तर आपण आत्ता आपल्याला शिक्षण आवडत नाही ते आपण जर न आवडती गोष्ट केली तर आपण मोठे झालो की आपल्याला आवडत्या गोष्टी करायला मिळतात. पण आत्ता आपल्याला आपण आवडत्या गोष्टी केल्या, आपल्याला शिक्षण नाही आवडत ते नाही केलं, आपल्याला आवडतं खेळायला रमायला ते केलं, तर मोठं झाल्यानंतर आपल्याला जे नाही आवडत ते आपल्याला जबरदस्ती करायला लागतं. आता तू ठरव. मग माझा मुलगा म्हणायचा हो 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 शिक्षण घेऊया, करूया कसं तरी दहावी. मग म्हणायचे हो हो मी आहे तुझ्या मदतीला, आपण करूया कसं तरी दहावी. पण पालक हो कसं तरी दहावी नाही, बारावी नाही, इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर मास्टर्स, आणि आता माझा मुलगा पी एच डी झालेला आहे रोबोटिक्स आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये. म्हणजे मुलांचं ते लहानपणच्या लीला बोलणं असतं ते जास्त मनावर घ्यायचं नाही बरं का. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला अवश्य कळवा. आम्हाला Suprajaमध्ये ह्या गोष्टी जाणून घ्यायला खूप आवडतात. Tata, bye bye.